मुरबाड शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी शहराध्यक्ष नरेश देसले यांचा आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे यांच्या हस्ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश झाला. या प्रवेशामुळे मुरबाड शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला अधिक बळकटी आली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर अध्यक्ष असताना मुरबाड नगरपंचायतीच्या अनेक चुकीच्या कामावर अंकुश ठेवण्याचे काम नरेश देसले यांनी केले आहे. एक प्रभावी युवा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. भविष्यात मुरबाड नगरपंचायतीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा झेंडा फडकवण्यामध्ये नरेश देशमुख यांचा महत्त्वाचा भाग असणार आहे. भविष्यात विविध पक्षातील अनेक कार्यकर्ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करणार असल्याचे बोलले जात आहे. या प्रवेशावेळी मुरबाड तालुका संपर्क प्रमुख संतोष जाधव, समन्वयक मुरबाड तालुका विनायक ढमणे, समन्वयक मुरबाड तालुका विनायक ढमणे, मुरबाड शिवसेना शहर प्रमुख संदीप वहाडकर आदी उपस्थित होते. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.